नमस्कार मित्रांनो, नोंदणी मुद्रांक शुल्क विभागात दहावी पासवर उमेदवारांसाठी भरती निघालेली आहे मित्रांनो. या पदाचे नाव आहे मित्रांनो शिपाई. या पदासाठी ही भरती निघालेली आहे मित्रांनो. पदसंख्या दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहे मित्रांनो. शै शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे मित्रांनो. याचं नोकरीचे ठिकाण पुणे येथे राहणार आहे. याचा अर्ज अर्ज शुल्क खुल्या प्र ओपन प्रवर्गासाठी एक हजार तर S C S T O B सीसाठी नऊशे रुपये राहणार आहे मित्रांनो. अर्ज पद्धती ऑनलाईन स्वरूपात हा अर्ज आपल्याला करायचे आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा मे दोन हजार पंचवीस या दिवशी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो. R F D dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर आपल्याला या भरतीचा अर्ज करता येईल मित्रांनो. पदाचे नाव शिपाई या पदासाठी ही जाहिरात आहे मित्रांनो. दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे मित्रांनो. पदाचे नाव शिपाई. शिपाई या पदासाठी दहावी पास ही क्रायटेरिया आहे मित्रांनो. याचं पगार ही मंथली पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत आहे मित्रांनो. सुरुवातीला पगार हा पंधरा हजार प्लस इतर भत्ते, म्हणजे अशी ही पगार तीस ते पस्तीस हजारपर्यंत तुमची पगार जाईल मित्रांनो. वरील पदांकरता अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे मित्रांनो. म्हणजे हा ऑफलाईन अर्ज नाही मित्रांनो, ऑनलाईन अर्ज आहे. अर्ज सादर करण्याच्या सविस्तर सूचना संकेतस्थळावर उपलब्ध आहे. म्हणजे तुम्हाला ज्या पण सूचना वाचायते वाचायच्या असतील त्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे मित्रांनो. अर्ज दिलेल्या संबंधित पत्त्यावर सादर करावा. म्हणजे अर्ज तुम्हाला या अधिकृत वेबसाईटवरच करायचा आहे, दुसऱ्या कोणत्याही वेबसाईटवर अर्ज केले जाणार नाही. अर्जामध्ये सर्व आवश्यक पात्रता अटींबाबत संपूर्ण माहिती द्या. अपूर्ण अर्ज नाकारले जातील. म्हणजे तुम्ही अर्ज भरताना एक पण स्टेप चुकली मित्रांनो तर तुमचा अर्ज हा बाद करण्यात येईल. आणि शेवटचं, अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा मे आहे, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा मित्रांनो. चांगली भरती आहे मित्रांनो. धन्यवाद. माहिती महत्त्वपूर्ण असेल वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.